श्रीस्वामीसमर्थ दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आता या महिन्यात डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिना आता सुरू झालेलाच आहे. तर आपल्याला दत्तजयंतीनिमित्त आपण गुरूचरित्र पारायणाचा सोहळा किंवा सप्ताह पाळत असतो. तर त्या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला अखंड नामस्मरण, जप, यज्ञ या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर ह्या सेवेचं महत्त्व काय, ह्या सेवा कशासाठी करायच्यात याबद्दल थोडीशी जी माहिती आहे किंवा जी आपल्याला केंद्रात सांगितल्या जाते ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळे याग करणार आहोत, जप करणार आहोत, अखंड नामस्मरण करणार आहोत. ते तर आपल्याला प्रत्येक केंद्रामध्ये आपल्याला म्हणजे तारखेनुसार सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. तर त्या गोष्टीच म्हणजे ते जे आपण जप, यज्ञ वगैरे करतो तर त्याबद्दलची माहिती म्हणजे कोणत्या दिवशी कोणता याग करायचा आहे किंवा त्या यागाचं महत्त्व काय, आपण औदुंबर प्रदक्षिणा मारतो त्याचं महत्त्व काय, गुरूचरित्र पारायण कशासाठी करायचं त्याचं महत्त्व काय, याची सविस्तर माहिती जी केंद्रात सांगतात तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आवर्जून व्हिडिओ स्किप न करता पहा. तर मैत्रिणींनो, मी वाचणारी माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तो तुम्ही आवर्जून काढून घ्यावा. तर पहिल्यांदा आपण केंद्रात गेल्यानंतर औदुंबराची प्रदक्षिणा मारत असतो, तर त्याबद्दल माहिती पहा. औदुंबराखाली भगवान स्वामी महाराजांचा वास आहे. त्याचप्रमाणे 64 योगिनींचा वास सदैव दत्त महाराजांसोबत या वृक्षाखाली असतोच. त्यास वंदन केल्याने सर्व इच्छित फल प्राप्त होते. भक्तियोगाचा सर्वात महत्त्वाचा योग म्हणजे प्रदक्षिणा आहे की जो केल्यावर सर्व तीर्थाचे दर्शन झाल्याचे पुण्य मिळते. मनातील सर्व वाईट विचार दूर होतात. म्हणून किमान 11 प्रदक्षिणा करणे गरजेचे आहे. प्रदक्षिणेमुळे त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होतात, बाहेरील बाधा निवारण होते. तर यासाठी आपल्याला औदुंबराची प्रदक्षिणा मारावयाची आहे. त्याचे एवढे आपल्याला फायदे शरीराला मिळतात. तर आपण केंद्रात गेल्यानंतर तर पहिल्यांदा औदुंबरालाच प्रदक्षिणा मारतो आणि नंतर मग महाराजांचं दर्शन घेतो. तर तुम्हीसुद्धा ही माहिती म्हणजे स्क्रीनशॉट करूनसुद्धा तुम्ही वाचू शकता. तर मैत्रिणींनो पहा, आता आपल्याला पुढं कुठली माहिती घ्यायची आहे ते. त्यानंतर आहे मैत्रिणींनो गुरूचरित्र पारायण. तर हे पारायण आपल्याला का करायचं आहे ते पहा. शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजे गुरूचरित्र पारायण. यातील 53 अध्यायात संसारी लोकांच्या प्रश्नांची उत्तरे आणि उपाय आहेत. केंद्रात एक पारायण म्हणजे 11 पारायणांचे पुण्य लाभते. दत्त महाराजांनी केलेल्या लीला व भक्तांना दिलेले अनुभव यात आहेत. पितृदोष, वास्तुदोष, पिशाच्च दोष, संततीबाबतचे प्रश्न अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजे गुरूचरित्र पारायण.
तर मैत्रिणींनो, म्हणजे आपल्या संसारिक समस्या सोडवण्यासाठी आपल्याला रामबाण इलाज म्हणजे गुरुचरित्र पारायण. तर आवर्जून हे पारायण सगळ्यांनीच करायला हवं. जे सेवेकरी आहेत ते तर करतीलच, पण जे स्वामी सेवेकरी नाहीत किंवा ज्यांनी अद्याप गुरुचरित्र पारायण केलेलं नाही तर या 9 तारखेच्या सप्ताहामध्ये आवर्जून त्यांनी पारायणासाठी बसावं अशी माझी तरी कळकळीची विनंती आहे. तर यानंतर आपल्याला ह्या गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये आपल्याला पुढच्या कुठल्या सेवा आहेत, कुठले यज्ञ करायचे आहेत, तर त्याबद्दलची माहिती पण मी तुम्हाला देणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर यानंतर मैत्रिणींनो, आपण ह्या गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताह कालावधीमध्ये अखंड नाम जप यज्ञ सप्ताह जो पाळतो तर ते कशासाठी, तर ते सुद्धा लक्षपूर्वक ऐका. दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आणि श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीचा सप्ताह अशी वर्षातून 2 वेळा आध्यात्मिक दिवाळी आपण साजरी करतो. या सप्ताहात गुरुचरित्र पारायण, नित्य स्वाहाकार, विशेष याग, आरती, औदुंबर प्रदक्षिणा व प्रहर अशा सेवा असतात. सप्ताहाचा पाया म्हणजे गुरुचरित्र पारायण व आत्मा म्हणजे प्रहर. सप्ताह म्हणजे फक्त जप तप असे नसून सामुदायिक अशा सहभावनेतून दिव्य अनुभूती मिळवण्याची ही संधी आहे. तर यासाठी या विविध सेवा आपल्याला करावयाच्या आहेत. तर यानंतर काय, तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून ऐकाच. तर आता आपल्याला पाहायचं आहे पहिल्यांदा प्रहर सेवा. तर या प्रहर सेवेमध्ये काय आहे ते सुद्धा पहा. सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर. दरबारात 2 सेवेकरी वीणावादन, 2 सेवेकरी जपमाळ, 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाहीत. प्रहर हे सकाळी 8 ते रात्री 8 भगिनी सेवेकऱ्यांसाठी असतात व रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहर असतात. महत्त्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचे असते. दुपारी 12 ते 4 ची वेळ, रात्री 12 ते पहाटे 4 ची वेळ या कठीण वेळेत प्रहर करायचा असतो. कारण कठीण समय कोण कामासी येतो या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य वा कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळत असते. म्हणून दुपारी 12 ते 4च्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायचे असतात. त्याच पद्धतीने रात्री 12 ते 4 वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी महाराज व सेवेकरी यांचं संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहाराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करत परत देत असतात.
प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर त्या सेवेकरांची सेवा अपूर्ण समजली जाते. म्हणून आपल्याला ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गुरुचरित्र पारायण काळातला सप्ताहातला प्रहर सेवा म्हणजे आत्मा आहे. तर ह्या सेवा आपल्याला आवर्जून करावयाच्या आहेत, कारण यामध्ये आपण वेळेचा त्याग करायलो तर ती वेळ आपल्याला परत आपल्या संकटाच्या काळामध्ये महाराज त्यांची वेळ देऊन आपलं संरक्षण करतात. म्हणून आपल्याला आवर्जून प्रहर सेवा करायची आहे. त्यानंतर मग आता आपल्याला पुढं काय करायचं आहे ते पाहाच. नित्य स्वाहाकार. सप्ताहात सर्व देवांना अधिष्ठित करतात. नित्य स्वाहाकार म्हणजे स्थापित देवतांचे नाम मंत्राने केले जाणारे हवन. आपण जेव्हा एखादा मंत्र स्वाहा म्हणून यज्ञकुंडात टाकतो तेव्हा परमेश्वर अन्नग्रहण करत असतात. प्रत्येक मनुष्याचे प्रश्न सुटावेत म्हणून देवतांच्या दर्शनासोबतच त्यांना जेवण देण्याची संधी या माध्यमातून महाराज माऊलींनी दिलेली आहे. त्यामुळं म्हणजे या सप्ताहाचं औचित्य साधून आपल्याला देवांना भोजनाचा लाभ द्यायचा आहे किंवा आपल्याला भोजन अर्पण करायचं आहे, त्यांना अन्न खायला द्यायचं आहे. तर या नित्य स्वाहाकारमध्ये आपल्याकडून ही उच्च कोटीची सेवासुद्धा घडणार आहे. तर आवर्जून सगळ्यांनी नित्य स्वाहाकाराला सुद्धा उपस्थित राहावं आणि ही सुद्धा सेवा महाराजांना अर्पण करावी. आता त्यानंतर पुढं काय करायचं आहे किंवा पुढची सेवा मग पहिल्या दिवशी करायचा आहे आपल्याला गणेश याग. तर पहा, आज मनुष्याकडे पैसा आणि शक्ती किती जरी असेल पण बुद्धीचा योग्य वापर केला नाही तर सारे व्यर्थ आहे. बुद्धिप्राप्तीसाठी आणि विघ्नांच्या नाशासाठी या गणेश यागाच्या माध्यमातून गणेशाची सेवा केली जाते. गणपती अथर्व शीर्ष म्हणत गणेश यागाच्या दिवशी मोदक, लाह्या, दुर्वा यांचे हवन केले जाते. यामुळे आपली सर्व कामं मार्गी लागतात, विद्याप्राप्ती होते, प्रमोशन कार्य संपन्न होतात, कोर्ट कचेरी रखडलेली कामे होतात इत्यादी. म्हणजे या गणेश यागामुळं आपल्याला एवढ्या फळाची प्राप्ती होते. म्हणजे जे अन्न आपण गणेशाला अर्पण केलेलं आहे त्या यागातून आपल्याला म्हणजे आपली सगळी कामे मार्गाला लागतात किंवा आपली अडलेली सगळे कामे मार्गाला लागतात. तर आवर्जून तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये पारायणासाठी जरी बसलेले नसाल तर तुम्ही कमीत कमी यागाला तरी उपस्थित राहावं. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा याग कुठला किंवा त्याची माहिती काय ती सुद्धा ऐक. मग दुसऱ्या दिवशीचा याग आहे गीताई याग. जी व्यक्ती संसाराच्या तुरुंगात जखडून जाते त्याला सोडविण्याचे काम गीताई करते. आचार्य विनोबा भावेंनी लिहिलेला ग्रंथ गीताई याचे वाचन व हवन केले जाते. या यागामुळे हरविलेला आत्मविश्वास परत जागा होतो. या माध्यमातून सर्व दोष जाळण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. या यागामुळे द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. म्हणजे आपण तर ऐकलेलं आहे, भगवद्गीता हे आपल्याला जीवन जगण्यासाठी मार्ग दाखवणारं सगळ्यात मोठं पुस्तक आहे किंवा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. तर आवर्जून हा गीता याग करावा, ज्यामुळे आपल्यातले स्वतःमधले जे दोष आहेत ते दोष आपले कमी होतात आणि आपल्यातल्या ज्या चांगल्या प्रकृती आहेत किंवा जी सुप्त गुण आहेत ती जागृत करण्यासाठी हा याग महत्त्वाचा आहे. तर त्यानंतर पाहूयात पुढचा याग कुठला आहे. त्यानंतर आहे स्वामी याग. आम्ही विविध देवांची सेवा केली, परंतु ज्या गुरूंनी आम्हाला मार्ग दाखवला त्याच परब्रह्माची सेवा केली नाही तर आपली सेवा परिपूर्ण होत नाही. जीवनातील संकटे, दारिद्र्य तेच दूर करू शकतात. म्हणून समर्थ सेवेकरी स्वामी आईला सहकुटुंब येऊन स्वामी यागाच्या सेवेतून जेवण देतात, जल अभिषेक करतात. हा स्वामी माझा ध्यास, हा स्वामी माझा घास, हा स्वामी माझा श्वास या सेवेने स्वसंरक्षण प्राप्त होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. म्हणून आपल्याला हे सगळ्यात मोठी सेवा म्हणजे स्वामी यागसुद्धा आवर्जून करायचा आहे. कारण आपण वर्षभर महाराजांच्या घरामध्ये खूप सेवा करतो आणि ह्या निमित्तानं आपल्याला महाराजांना अन्न देणं शक्य होतं. म्हणून स्वामी यागाला सुद्धा सगळ्यांनी उपस्थित राहावं, वेळातला वेळ काढून स्वामी याग आपण करावा की जेणेकरून आपण ब्रह्मांड नायकाला आपण जेवण देण्याचं भाग्य आपल्याला लाभेल. तर त्यानंतर आहे पुढचा याग. तर त्या पुढच्या यागात काय माहिती आहे ती सुद्धा आवर्जून व्हिडिओ स्किप न करता पहा, ऐका. त्यानंतर आहे मग चंडी याग. प्रत्येक यागाचे महत्त्व आगळं वेगळं आहे. जसा प्रश्न तशा देवतेची सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. हा याग आई भगवतीचा याग. याच्या माध्यमातून आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. यावेळी प्रत्येकाची कुलदेवी आशीर्वाद देण्यासाठी येत असते. या दिवशी 11 अलंकार आई साहेबांना अर्पण केले जातात. यांना विवाह, नोकरी प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व करणी नाहीशी होते. म्हणजे हा याग आहे आपल्याला कुलदेवीला समर्पित असलेला याग आहे, ज्यामुळं आपली नोकरीची कामं असतील किंवा घरातले विवाह कुणाचे जमत नसतील किंवा घरावर कोणी तंत्र काही बाधा केलेली असेल तर त्याचं निराकरण व्हावं ह्यासाठी आपल्याला चंडीयाग करायचा आहे. गुरुसोबतच आपल्याला कुलदेवीचे सुद्धा आशीर्वाद तेवढेच महत्त्वाचे आहेत, त्यामुळं आवर्जून हा सुद्धा याग आपण करायला हवा. तर त्यानंतर पुढचा याग कोणता आहे ते पाहूया. तर आता आहे शेवटचा रुद्रयाग. तर पहा, भगवान शंकरांची सेवा प्रत्येकासाठी फार महत्त्वाची असते, म्हणून त्यांना आवडणाऱ्या रुद्रयागाची सेवा सप्ताहात केली जाते. ही सेवा केल्यामुळे पितृदोष नष्ट होतो. रुद्रयागाच्या दिवशी दही भात लेपन भगवान शंकरांच्या पिंडीवर केले जाते. आपल्या घरामध्ये अन्नाचे दोष मोठ्या प्रमाणावर असतात, ते दोष घालविण्यासाठी हा दही भात लेपनाचा कार्यक्रम महत्त्वाचा असतो.
आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती लाभते. म्हणजे रुद्रयागातून आपल्याला सदृढ शरीर मिळतं. सदृढ शरीर मिळालं की बाकी सगळे आपले मार्ग मोकळे होतात, लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात, परिणामी आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसुद्धा होते. यामुळे आपल्याला रुद्रयाग करायचा आहे, कारण हेल्थ is a wealth असं म्हणतात, आरोग्य हीच संपत्ती आहे. तर आरोग्याची देवता म्हणजे आपण रुद्रयाग जर केलं तर निश्चित आपल्याला आरोग्य प्राप्त होतं किंवा आपल्याला दीर्घ आजार असतील तर त्या आजारापासून मुक्तता मिळते. म्हणून आपल्याला हा याग आवर्जून करायचा आहे. तर हे झालं सप्ताह कालावधीमध्ये जे आपण याग करतो तर त्या प्रत्येक दिवसाच्या यागाचं महत्त्व हे प्रत्येक देवतेनुसार वेगवेगळं आपल्याला फलप्राप्ती होत असते. म्हणून आपण आवर्जून हे सगळी याग करायला हवीत किंवा केंद्रामध्ये ज्या ज्या सेवा करतात किंवा जे जे याग होतात ते आवर्जून आपण त्या यागाला उपस्थित राहावं किंवा त्या सेवा करण्यासाठी तत्पर असावं. कारण आपण घरामध्ये तर 24 तास कामं करतोच, परंतु त्यासोबत केंद्रामध्ये फूल नाही फुलाची पाकळी म्हणून तुम्ही इतर कुठलंही काम केलं तरी पण ह्या सप्ताह कालावधीमध्ये ती तुमची उच्च कोटीची सेवा ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, आवर्जून तुम्हाला दिलेली माहिती आवडलेली असेल, कारण ही गुरुमाऊलींनी सांगितलेली माहिती आहे. तर त्यामुळं म्हणजे मी सांगते म्हणून नाही, तर गुरुमाऊलीचा आशीर्वाद म्हणून किंवा गुरुमाऊलींनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे तर त्या मार्गावर चालायचं म्हणून निश्चित तुम्ही गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाला सप्ताह कालावधीमध्ये तुम्ही केंद्रात बसा किंवा तुम्ही घरी पारायण करा, पण आवर्जून ही सेवा करा. तर मैत्रिणींनो, ही सर्व माहिती आपण जर केंद्रात जात असाल तर तुम्हाला तर ती मिळणारच आहे, पण जे माझे म्हणजे बंधू भगिनी आहेत जे केंद्रात जात नाहीत किंवा जे सेवेकरी नाहीत त्यांना थोडीफार माहिती या सप्ताह कालावधीबद्दल व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या शेअर करण्यामुळं म्हणजे जे कोणी पारायणाला बसणार नाहीत तर त्यांची तीव्र इच्छा जागृत होऊन ते सुद्धा बसतील आणि त्यांच्याकडून सेवा घडली जाईल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. दिलेली माहिती स्वामींच्या चरणी मी रुजू करते किंवा झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.